हरविलेल्या 3 वर्षाच्या मुलाला रांजणगाव पोलिसांनी त्याच्या आईच्या स्वाधीन केले. या घटनेबाबत समजलेल्या माहितीनुसार 27 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारच्या सुमारास शिरूर येथील रिक्षाचालक सद्दाम अकबर खान हे त्यांच्यासोबत 3 वर्षाचा मुलगा घेऊन रांजणगाव MIDC police ठाण्यात आले. हा मुलगा मला कारेगाव हद्दीत पाटीलवाडा इथं मिळाल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले. याच्या वडिलांचा शोध घ्या, असंही त्यांनी पोलिसांना सांगितले. त्यांच्या आईवडिलांचा शोध घेण्यासाठी पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी वैजनाथ नागरगोजे, आकाश सवाणे, संदीप भांड, योगेश गुंड, महिला अंमलदार शीतल रौंधळ, पूजा नाणेकर यांनी दोन पथके तयार करून शोध मोहीम सुरू केली. पोलिसांनी मुलांचा व्हिडिओ प्रसारित करून नागरिकांना मदतीचं आवाहन केलं. सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास दिव्य भारती रामखिलारी, तालुका कारेगाव या पोलीस स्टेशनमध्ये आल्या. हा माझा मुलगा मटरू राम खिलारी आहे. मी कामानिमित्त बाहेर गेले असता तो हरवला. सर्वत्र शोध घेतला, परंतु सापडला नाही, असं भावनिक स्वरात सांगितले. सदर महिलेची ओळख पटवून पोलिसांनी चिमुकल्याला आईच्या स्वाधीन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.